अमरावती शहरातील जबरी चोरीच्या घटनांवर आळा घालण्याच्या दृष्टीने माननीय police आयुक्त राकेश ओला यांच्या आदेशानुसार अमरावती शहर गुन्हे शाखेने अवघ्या आठ तासात जबरी चोरीचा गंभीर गुन्हा उघडकीस आणत दोन आरोपींना अटक केली असून गुन्ह्यातील मौल्यवान मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी police स्टेशन खोलापुरी गेट येथे फिर्यादी सुनील सहदेवराव पवार, वयवर्ष चौवेचाळीस, राहणार बोरज, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती यांनी तक्रार दाखल केली होती. तक्रारीनुसार ते आपल्या लहान बहिणीच्या भेटीसाठी गोपगव्हाण येथे चारचाकी वॅगनार वाहनाने भातकुली रोड मार्गे जात असताना निळकंठ शाळेजवळ पाणी खरेदीसाठी थांबले असता दोन अज्ञात इसमांनी त्यांच्याशी वाद घालून दारूची बाटली फोडत जबरदस्तीने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन, दोन सोन्याच्या बदाम आकाराच्या अंगठ्या तसेच चोवीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हिसकावून पळ काढला होता. या प्रकरणी police स्टेशन खोलापुरी गेट येथे अपराध क्रमांक तीनशे सव्वीस छेद दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ चार भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेऊन police निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने समांतर तपास सुरू केला. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार आरोपी बादल नारायणराव बागवाले, वयवर्ष बावीस, राहणार आमले प्लॉट, महाजनपुरा, अमरावती, तर रोहित तुळशीदास रामटेके, वयवर्ष एकोणवीस, राहणार दत्तुवाडी, महाजनपुरा, अमरावती यांना ताब्यात घेण्यात आलंय. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जप्त मुद्देमालात दोन तुकड्यात तुटलेली सोन्याची चेन, एकूण वजन तेरा ग्रॅम पाचशे मिली, किंमत अंदाजे एक लाख ऐंशी हजार रुपये, एक सोन्याची बदाम आकाराची अंगठी, वजन पाच ग्रॅम आठशे पन्नास मिली, किंमत अंदाजे सत्याहत्तर हजार रुपये, तसेच दोन हजार रुपये रोख रक्कम असा एकूण सुमारे दोन लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल समाविष्ट आहे.
काल दिनांक सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजी अमरावती शहर आयुक्तालय हद्दीतील पोस्टे खोलापुरी गेट हद्दीमध्ये रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास एक सी आर पी एफचे जवान सुनील सहदेवराव पवार, राहणार बोरज, तालुका चांदूर बाजार, यांनी यांच्या हे त्यांच्या बहिणीला भेटण्यासाठी गेले असता अज्ञात दोन इसमांनी त्यां त्यांची गाडी अडवून त्यांच्याकडनं त्यांच्या गळ्यातली चेन आणि हातातली अंगठी असा ऐवज जबरीने चोरून नेला होता. या संदर्भाचा गुन्हा दाखल होता. गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या आठ तासात सदरचा हा गंभीर गुन्हा अतिशय कौशल्याचा वापर करून उघडकीस आणलेला आहे. दोन्ही आरोपीला अटक करून जो मुद्देमाल गेलेला होता तो मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. फिर्यादीचा जो काही मुद्देमाल होता, एक अंगठी वगैरे, ती त्यांच्या जे फोर व्हीलर गाडीसोबत होती त्याच्यातच सापडलेली होती. जी फिर्यादीमध्ये नमूद होती की दोन अंगठ्या गेलेल्या होत्या, त्या एक एक जी अंगठी आहे ती गाडीत सापडून बाकी सर्व मुद्देमाल जवळपास हस्तगत केलेला आहे. दोन लाख सत्तावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय police आयुक्त Rakesh Ola sir, D C P Ramesh Dhumal sir, D C P Shyam Bhujbe sir, A C P Bachate sir यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने अतिशय जलद रीतीने केलेली आहे.
Bureau report, R C N news.